श्री स्वामी समर्थ. उद्या आषाढ महिना संपतोय. उद्या आषाढी अमावस्या आहे. आषाढी अमावस्येला आपण दीप अमावस्या म्हणून पण ओळखतो. या दिवशी सगळ्यांनाच माहिती आहे की आपण घरातल्या सर्व दिव्यांची पूजा करतो. म्हणजे आपला देवारातला दिवा, एक्स्ट्रा घेतलेले दिवे, समई वगैरे जे काय असेल ते उद्या आपण छान घासून पुसून स्वच्छ करणार आणि संध्याकाळी त्यांना प्रज्वलित करून त्यांची पूजा करणार. पण याच दिवशी म्हणजे खूप कमी लोकांना माहीत असणार की या दिवशी आपण आपले लहान मुलं जी असतात घरातली, मग ते मुलगा असो किंवा मुलगी असो, कोणी असो, आपण त्यांनाही ओवाळणी करायची असते. म्हणजे आता आपल्यावर सगळ्यांवर संकटं, प्रॉब्लेम्स ही येतच असतात, त्याचप्रमाणे आपल्या मुलांवर पण येतात. पण आपल्या मुलांमध्ये त्या प्रॉब्लेम्सना सामोरं जाण्याचं सामर्थ्य किंवा त्या प्रॉब्लेम्समधून जात असताना मनाचं धैर्य असलं पाहिजे, यासाठी आपण त्यांना ती ओवाळणी देतो. म्हणजे आपण मनात ती इच्छा धरतो की बाबा कुठलाही प्रॉब्लेम येऊ दे किंवा कुठलंही संकट येऊ दे, त्याला सामोरं जाण्याचं सामर्थ्य आमच्या मुलांमध्ये येऊ दे, असं मनामध्ये इच्छा धरून आपण त्यांना ती ओवाळणी करत असतो. आता उद्याची पूजा करण्यासाठी आपण जे आपले घरातले दिवे असतात ते देवांच्या ठिकाणी ठेवून, म्हणजे उद्या त्यांना देव मानून आपण त्यांची पूजा करतो. तर त्यांच्या ओवाळणीसाठी जो दिवा वापरायचा आहे तो आपण पिठाचा करणार, गव्हाच्या पिठाचा. त्याचे गोड दिवे बनवायचे आहेत. गोड दिवे बनवायला आपण उकळत्या पाण्यामध्ये गूळ टाकणार आणि त्या पाण्यानेच पीठ मळणार आणि त्याचं असे कडक गोळे करून त्याचे दिवे बनवणार. तर आता आपल्याला जसं जमेल, जसं तुम्हाला शक्य होईल, 5, 11 जितके होतील तितके दिवे तुम्ही ओवाळणीसाठी वापरू शकता. ती ओवाळणी करून झाल्यानंतर ते 5 दिवे तिथेच त्या प्रज्वलित केलेल्या दिव्यांसमोर ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर 2 वेगळे पिठाचे दिवे, म्हणजे त्याच गोड पिठाचे दिवे करायचे आहेत आणि त्या 2 पिठाच्या दिव्यांमध्ये तिळाचं तेल टाकून आणि 2 वाती एकत्र करून प्रज्वलित करून आपल्याला आपल्या मुलांची ओवाळणी करायची आहे. सेकंड, अजून एक दिवा आपल्याला बनवायचा आहे, तो आपण आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. तो आपण ठेवणार आहे पितरांची आठवण म्हणून. आपले जे काही पितरे आहेत किंवा पूर्वज आहेत त्यांच्या शांतीसाठी एक छोटासा प्रयत्न म्हणून तो दिवा पण तिथे ठेवायचा आहे. बरं, आता या दिव्यांचं दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर हे दिवे आपण सगळे एकत्रित करून कुठल्याही बाहेर झाडाखाली नेऊन ठेवले तर ते मुंग्या खातात. म्हणजे त्या दिव्यांची अशी हेडसाळ पण होत नाही की ते दिवे फुटले, मातीचे असेल तर फुटतात किंवा काय कोणाचा पाय लागला काय लागला असं होत नाही. ते पिठाचे असल्यामुळे मुंग्या ते खाऊन टाकतात. तर आजचा हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हे की उद्या जी दीप अमावस्या आहे किंवा मुलांना जे औक्षण करायचं आहे हे भरपूर लोकांना माहीत नसतं, तर त्यांना ही माहिती करून देण्यासाठी किंवा माहीत असतं पण आजच्या दगदगीच्या बिझी लाईफमध्ये ते लोकं विसरून जातात. लाईक 2 दिवसानंतर लक्षात येतं की अमावस्या निघून गेली. सो त्यांना आठवण करून देण्यासाठी हा व्हिडिओ होता. सो तुम्हा लोकांना या व्हिडिओचा किती फायदा झाला किंवा माझ्या व्हिडिओमुळे की कोणाकोणाला आठवण झाली हे प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you so much. Shri Swami Samarth.